नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पहिल्यांदा तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज आधी सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. आपले गावाकडले जीवन तुम्हाला दाखवत असते. वार सुटले. <laughs> इथं आम्ही आलोय, कोथिंबीर चालली मोहळाची टाकले बघा. हे तिसरं शेज टाकलं आम्ही. इकडं मोहळला आता त्यांची बारी, ते मोहळतात इकडं, मी इकडे हे केलं, आता ते मोहळतात तिकडं. आमची कोथिंबीर 200चं तिकडे टाकलेत. हे तिसरं आहे, हे आताशी टाकायचं चाललं, एक 8-10 दिवसांनी उगवतं. आणि हे परत चौथं आहे. हे टाकल्यानंतर, हे उगवल्यानंतर मग ते टाकायचे, कारण आता हे दुसरं उगवलं तेव्हा आम्ही तिसरं टाकलेलं आहे. तुम्हाला दाखवते. हे शेज आहे बघा, हे दुसरं आहे. आताशी उगवायला लागले, दिसणार नाही, दिसते तसं ओली ओली. हे बघा, आताशी उगवायला लागले, त्याला दररोज पाणी द्यायला लागतंय. हे आताशी उगवायला लागले आणि तिकडं उगवले चांगलं, म्हणजे असं 10-15 दिवस झाले बहुतेक. दोन पानं फुटले त्याला, मस्तपैकी आले ती. आणि इकडं जे राहिले ते आत्ता टाकलेले आहे. मग असे आपण 4 शेजं केले ते एवढ्या रानामध्ये. काय असेल, 0.75 एकर असेल बहुतेक. हां, एवढी केलेली यंदा कोथिंबीर. पण इथं काय होतं माहिती आहे का, पाऊस जर जास्त झाला तर इथं व्यवस्थित येत नाही. त्याच्यामुळं गेल्या वर्षी पण आमचं पडीकच राहिलं, म्हणून यंदा तरी म्हणलं तोपर्यंत पाऊस यायच्या आधी कोथिंबीर झाली तर झाली, म्हणून यंदा कोथिंबीरचं इथं घेतलं आहे जरा करायला. नाहीतर कोथिंबीर दरवर्षी तिकडंच होती, पण तिकडं रान एवढं काय आता ह्याचं राहिलं नाही. जरा कांदा हे केलता, परत पिकं काढले भरपूर, त्याच्यामुळं काय म्हणलं कोथिंबीर येते का नाही व्यवस्थित, म्हणून मग इकडे केली यंदा कोथिंबीर. हे बघा, इकडलं पहिलं शेज आहे सगळ्यात पहिलं, ते दाखवते तुम्हाला. कसं आहे आपलं नियोजन नक्की सांगा कमेंटमध्ये. हे बघा, हे पहिलं शेज आहे एकदम. थांबा एक मिनिट. हे तिसरं, पहिलं शेज आहे एकदम उगवले बघा, दोन पानावरती आलेले. हे बघा, कडापर्यंत तिकडं पहिलं शेज आहे. हे काही 15-15 किलोचे असतील. 2-4 शेजं टाकलेले आहेत. आता तिसरं टाकायचं चाललंय. दोन टाकले तर एक उगवले, एक असं चांगलं आलेलं आहे उगवून. हे तर एक सारा आमचा चुकला होता, ते आता टाकायचं चाललंय, कारण हे रात्रीचं टाकल्यामुळे एक सारा चुकला होता. ह्याला जास्त उन्हाचं पण टाकून जमत नाही ना, सकाळचं किंवा संध्याकाळचं टाकायला लागतं आणि भिजवून टाकायला लागतं. आणि ते महत्त्वाचं म्हणजे आज काय ऊन नाही, त्याच्यामुळे आज लवकर झालं ते. ऊन असल्यानंतर उन्हात नाही, ते जमीन तापलेली असते, त्याच्यामध्ये धनं टाकून जमत नाही. आणि मग इकडं हे असं उगवलेलं आहे बघा.
इकडे दाखवू काय छानपैकी. इकडे बघा ऊस बीस आहे त्यांचा. गावाकडचं वातावरण खरंच एक नंबर असतं बरं का. काय माहित फोटो निघतोय का नाही अजून, ह्याचा मोबाईलची सिस्टीम काय मला एवढं कळत नाही आहे. हे बघा, हे आपली कोथिंबीर तशी चांगलं आलेलं आहे इकडं. तशी दाट पातळ आहे बरं का, पण काय सगळं हे होत नाही, साधत नाही व्यवस्थित आलेलं आहे तसं बऱ्यापैकी. हे तर पण हे सगळं पूर्णपणे टाकलेलं आहे, हे सगळं कडेपर्यंत तुम्हाला दाखवते. आणि तिकडे एक दोनशेचा. तर तुमचं चाललं आहे का नाही नियोजन कोथिंबीर भाजीचं काय नक्की सांगा कमेंटमध्ये, कारण आपण तर केले नियोजन, आता काय होईल ते जाईल, काय नशिबात असेल ते घावेल, नाही तर राहिलं. पाऊस नाही आला तर होईल चांगलं, पाऊस आला तर हे तळच असते, तळच होते तळच, कारण हे जरा खाली रान आहे आमचं, त्याच्यामुळं. हे बघा मस्तपैकी आली कोथिंबीर, तशी बघायला गेलं तर चांगली आली इकडं पण, कारण ह्याला पाणी दररोज द्यायला लागते. पाणी दररोज दिलं तरच ते व्यवस्थित येते, नाहीतर मग ते जळून जाते, कारण उन्हाचं भरपूर टेम्परेचर होतं. त्यामध्ये आमचे कांदा वगैरे काढायचा चालला होता तेव्हा 42-43 अंशावरती तापमान होतं. आणि त्यावेळेस मग ह्या कांदा काढला बरोबर थोडंसं तापमान आता कमी आलं आहे, आता आबाळे वगैरे येते नेमके, आता कोथिंबीर उगवायला थोडंसं सोपं जाईल. आणि नेमकं मग आता कोथिंबीर आम्ही टाकायला सुरुवात केली आणि आता मग उगवली तशी चांगलीच. किती भारी दिसते बघा की इकडलं वातावरण किती छान आहे का नाही, म्हणून जाय बघायसारखंच आहे एकदम एकदम भारी का नाही. हे बघा तिकडं चांगलं सूर्य गेला मावळायला, सूर्यास्त पण मस्तपैकी दिसतो इथनं. काल तर लय भारी दिसत होतं, मी फोटो टाकलेच, तुम्ही पाहिले का नाही काय माहिती, लय भारी फोटो होते. बहुतेक फेसबुकवरती टाकले होते, यूट्यूबवरती नव्हते टाकले. कसं आलंय सांगा मग आपलं कोथिंबीरीचं शेत हे तरी, बाकी तर अजून उगवायचंय. किती भारी दिसतंय बघा नजारा आमचा. लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आपल्या गावाकडील जीवन शेतकरी ताईचे व्हिडिओ बघत जावा, लाईक करत जावा, कारण शेतकरी जवान नसेल तर काय अर्थ नाही जीवनाला. त्याच्यामुळं शेतकऱ्याला आणि जवानाला तर महत्त्व जास्त देत जावा जरा. आपण बाकीच्यांना तर काय बघतच असतोय, पण कधी कधी थोडासा वेळ शेतकऱ्यांसाठी, थोडासा वेळ जवानांचं काहीतरी बघण्यासाठी काढत जावा, कारण ते सीमेवर लढतायत म्हणून आपण इथं जिवंत आहे आणि शेतकरी इथं रानात कष्ट करतोय म्हणून तुम्ही खाताय असे. त्याच्यामुळं व्यवस्थित आपलं सगळं जपावं लागतंय. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करायला प्लीज प्लीज विसरू नका. बाय बाय, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि आपल्या नवीन कुठल्या तरी ह्याच्यात. Bye bye.